हो का, मी इथंच बसलेले आहे अजून व्हिडिओ काढून. तर दोन पोरांनी हो का तिथं कोपऱ्यावर आंबा पाडला, तेव्हा तिकडं कोपऱ्यावर आंबा पाडला. मी आंबा घेऊन उचलून बघूस तर इकडल्या बाजूला आले ते आंबा काढायला, ह्या साईडला आली. मी भिंतीवरनं त्यांना दिसलीच नाही खाली बसलेली. किती हलकट आहे ती ना लोकाचं, काय म्हणते ती, खायला मिळालं की किती खावं ती नाही. रोज दोन चार दोन चार आंबा रोज चोरीला जाते. तर नशिबात आमच्या आमचं झाड असून आम्हालाच राहत नाही. तर काय त्याला मर्यादा असते की आंबं चोरायला आणि आंबं तोडून न्यायला. हो का, रोज दोन तीन दोन तीन. आता अजून पाडायला पण आलं नाही तर काय करावं? काय रे, खाऊन खाऊन किती खातं माणूस. हो का, मी म्हटलंच होतं आज पकडायचीच त्यांना. रोज हे असते तर बसलेलं, आज मी बसले तर. हो का, आत्ता मी 5 मिनटापूर्वीच व्हिडिओ काढला. त्या व्हिडिओ पशी म्हणले पण होते मी की आज मी आंब्याच्या झाडाखाली बसले, मी चोर पकडणार आहे म्हणून. तर पकडली. पकडली म्हणजे मी भिंतीतनं उडी मारू शकत नाही, कुलूप लावूस तर करूच तर पळून गेलं. इकडं मागं गेट आहे, गेटला कुलूप उघडूस तर करूस तर ती काय थांबते, ती काय गेली पळून. लय विचित्र आहे ती ओ, लय विचित्र आहे ती. काय करायचं, एवढं आंब्याला आंबा येते तर, पण ह्या वर्षी जरा राहिल्या तर चार, ती बी ह्या बाजूचं आहे तर पलीकडल्या रस्त्याकडच्या बाजूचं तर नाहीतच राहिलं. ती सुद्धा आमच्या हाताला लागू देत नाही ती. इतकं म्हणजे ह्याच्यावनी करते ती की विचारू नका. आमच्याच झाडाचं आंबा आम्हाला खायला सरलं नसत्याला, इतकं छान आहेत आंबं. एक एक आंबा किती हापूस आंबा आहे, किती छान आंबे. पहिलं मी म्हणलं मुलं लहान होती तेव्हा मी लावलं होतं, म्हणलं नाही जरी आपल्याला खायला आलं तर आपली मुलं खातेली, जाऊ द्या. हो का, 5 वर्षानंतर आंबे लागले, पण जसं आंबं लागलं तसं आमच्या काही नशिबात नाही. ज्यावेळेस कोरोना होता ना त्यावेळेस एवढं आंबं निघालं की अक्षरशः सगळ्या गल्लीला वाटलं, विकलं पण. तसं आता आंबच राहीना तर नुसतं जाता येता येता नुसता पोरं पिसूळ देते ती. हुक घेऊन वडून आत घेते ती, आतनं बाहेर हुकानं वडून घेते ती. किती नाटकं ना पोरांच्या अंगात. सापडली ना तुडवीनच आता अशी. आज सापडलाच होता, परत नाही म्हणला येत. त्याला नाव विचारलं तर नावसुद्धा सांगना, गेला तसाच पळून. हातात लोखंडी हुक आहे अजून. जणू काय स्वतः रासरोसपणे आपण स्वतःच्या झाडाचा आंबा काढतोय असं काढायला आलाय.
किती लाजा तर अजिबात लोकांना नाही त्या. ह्यांच्या आया बिया काय घरी नेल्यावर म्हणत असतील का नाही बिनाबरूच्या आया, मग आयांना कळत नाही का आपली लेकरं कुठून आणते ते आंबं, आपण कसं खावावं? लाचारवणी गचा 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 दुसऱ्याच्यात आणलेलं. इतकं मला राग येतो, पण हे माझ्या मेहनतीचं फळ आहे हो. का माझा हात मोडला तर स्वच्छता नाही, बाग किती म्हणजे असं घाण झालं आहे, झाडून नाही तर मी तसेच म्हणते जाऊ द्या, माझं बरं वाटायला लागल्यावर मी झाडीन, स्वच्छ करीन. एवढं स्वच्छ करायला पाणी घालायला कुणी येत नाही, आंबा चोरा एवढी येतात बघा. जाऊ द्या काय आता, एक एक आंबा जीव तळतळ करतो हो. धड ती खायला बी येत नाही, धड पिकत बी नाही, काय नाही. पिवळा पडतो किंवा नाही बी पिवळा पिवळा पडत सडून जातो तसाच ठेवला तर. मग वाईट वाटतं, चांगल्या आंब्याचं वाटोळं होतं. एवढा लहानाचा मोठा करायचा आणि असा एवढा बाद करायचा. हो का आता ह्या आंब्याचं काय करायचं, काय करायचं ह्या आंब्याचं? धड पिकत बी नाही आणि काय नाही. चटणी तर रोज कुठं करायची, हिनमिन घरात दोन माणसं खायला, आणि किती चटणी करायची आणि किती खायचं. लोकांची नुसती धरून त्या दिवशी पडल्याला ती शेजारच्या बाईला दिला, शेजारी म्हणलं धरा तुम्हाला. घरात एक अजून एक पडलेला होता, ती घरात नेला ह्यांनी, तीच अजून खाणं झालं नाही. काय करायचं, वैताग आहे नुसता. कुठपर्यंत बसायचं हो का असल्या उन्हाचं बाहेर झाडाखाली बसायचं. सुखातली गाय म्हणतात की घाण दुखात घालून हो का ह्या आंब्यासाठी बसावं लागतं, तरी ह्यांना थोडासुद्धा लाजा नाही त्या लोकांना. लोकाचं किती खावं किती नाही ही सुद्धा कळना. इतकं लोक निर्लज्जासारखी वागते ती की बस. थोडा तरी जगाचा विचार करावा की आपण त्यांनी बाबा एवढं पाणी देऊन एवढं मेहनतीनं आणले, आपण कसं कसं काढावं, कसं खावं, कसं न्यावं चोरून, ही पण वाटत नाही त्यांना.